कागल निढोरी मार्गावर कारवाई करत चंदन लाकूड चोरी करून दुचाकीवरून घेऊन जाणाऱ्या दोघांकडील चंदन लाकडाचे तुकडे आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा सुमारे 1,37,000 रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केला आहे. मात्र चंदनाची चोरी करणारे दोघेजण दुचाकी रस्त्यात टाकून पसार झालेत. त्या दोघांविरोधात मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध तस्करीवर कारवाई करण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. या अनुषंगानं कारवाई करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कागल निढोरी मार्गावरील मळगे बुद्रुक गावानजीक कारवाई करत दुचाकीवरून बेकायदेशीररित्या चंदन लाकूड घेऊन जाणाऱ्या दोघांकडून चंदनाचे लाकूड आणि वाहतुकीसाठी वापरलेली दुचाकी आणि इतर साहित्य असा सुमारे 1,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मात्र पोलिसांनी दुचाकी अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर चंदन तस्करी करणारे दोघेजण रस्त्यात दुचाकी सोडून पसार झाल्याने ते पोलिसांना मिळून आले नाहीत. या प्रकरणी त्या दोघांविरोधात मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार हिंदूराव केसर, रोहित मर्दाने, राजू कोरे, समीर कांबळे, संजय पडवळ, अमित मर्दाने, संजय हुंबे यांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे.